आम्ही अभ्यास म्हणून जंगलामध्ये जिथे हत्तीचा कळप येतो पाणी प्यायला अशा ठिकाणी आम्ही मचाणावर बसलो होतो. तर दोन पिल्लांमध्ये दोन कळप आले, त्या दोन पिल्लांमध्ये काहीतरी झालं आणि त्यावेळी ती ज्या पिल्लांनी मार खाल्ला त्याची आई दुसरीकडे बघत होती, तिला माहीत नाही कुठल्या पिल्लांनी मारलं. आता आम्हाला वाटलं की आता ती येणार, काहीतरी आरडाओरडा करणार आपल्या पिल्लाला मारलं म्हणून, आणि मग दोन कळपांमध्ये काहीतरी बाचाबाची होईल, कारण जनरली आपण माणूस म्हणून चाळीत तेच बघतो ना. तर तसं काहीच झालं नाही. ती गेली, ज्या ठिकाणी भांडण झालं म्हणजे तिचं पिल्लू तिच्याकडे आलं, ती त्या पिल्लाला घेऊन जिथे भांडण झालं त्या ठिकाणचा वास घेतला तिने, तिने बरोबर त्या कळपातलं ते पिल्लू पकडलं <laughs> ज्याने तिच्या पिल्लाला मारलेलं, आणि त्याला नेऊन त्याच्या आईसमोर उभं करून वॉक करून जोरात ओरडली.
अच्छा.
<laughs> म्हणजे त्यांना किती त्या वासाचं ज्ञान आहे, हा एक भाग झाला. आणि ती भांडत बसली नाही तिच्याशी की ह्यानी मारलं एवढं तिने सांगितलं आणि ती तिच्या पिल्लाला घेऊन गेली, कारण तिलाही माहिती आहे की आपलं पिल्लू पण तेवढंच खट्याळ आहे. <laughs> त्यामुळे ती वाद नाही घालत बसली किंवा